तर या जेवण करायला.
मस्तपैकी आपलं मिरचू तयार झाले इथं.
बघा, शेंगदाणा मिरचू.
खलबत्त्यात वाटल्याने छान चव येते. मिक्सरला वाटून घेतले ना मी आईसारखं आज खलबत्त्यात मी मिरचू वाटले. दही.
बघा दही. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत सर्वजण? मजेत का? नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा आजचा आपला बेत काय चालू आहे, हिरवे मिरचू.
मस्तपैकी मी आज भाकरी केल्यास आणि छान आज आता हिरवं मिरचू वाटायचे.
बघा. भाकरी तयार झाल्यात, इथं चालू आहे मिरच्याची
हा, भाकरी तयार झाल्यात आता मिरचीचा ठेसा वाटून घ्यायचे. मस्त हिरवं मिरचू वाटायचे, जसं आई वाटते तसं वाटणार आहे. आईसारखं तर बनणार नाही, पण तसं करून बघते आज.
शेंगदाणे टाकून हिरवं मिरचू वाटणं चालू आहे. शेंगदाणे भाजून घेतल्यात.
हा, इकडे आता लसूण जिरे घेतल्यात, मिरच्या भाजून घेतल्यात. मस्त एका गावाकडनं दही आले, सकाळी अविनाश आले, त्यामुळे त्यांनी आणलेत खायला आता भरपूर.
हे बघा आता घट्ट दही आहे आपल्या गावाकडचं. बघा, त्यासाठी हिरव्या मिरच्याचा बेत. सहसा हिरव्या मिरची इथं नसते, गावाला कंटिन्यू असते डेली. गावाकडे दही असते कंटिन्यू, त्यामुळं पण इथं आहे आज न्याहारीचा. तर या न्याहारी करायला आपण मिरचू वाटलं की करूया न्याहारी. ईश्वरी खावलेल्या वल्ल्या शेंगा धर.
इशूची काय सर्दी कमी होईना वाटायला आता.
ईशुबाईचे आज केस कापायचे, कापायचे का? बघा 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 वल्ल्या शेंगा, या वल्ल्या शेंगा खायला गावाकडून आल्यात वल्ल्या शेंगा.
दोन वेण्या पडायची इशूच्या आता. ज्ञानू म्हणजे आता उकडून खायची ती कुकरला शेंगा उकडून ठेव म्हणजे मीठ टाक.
आमच्या इथले आले नाहीत आणखी खायला, वाडीच्या बहिणीच्या इथले आहेत. बघा कशा शेंगा गावाकडून बघा खायला किती आल्या.
कोण दिले इशू? आत्या. आत्या.
तुरीच्या शेंगा आल्यात भजी करायला. आणि उलट शेंगदाणे करून दिलेत आणखी तुरीचे. तो आजी
हा
हो
हा ना, त्याच्यात दे शेंगा, दे मला, दे लवकर.
जा आजीला दे. हा दे की
नाही म्हणते बघितलीस का? दे की वायच
त्याच्यात टाका, आजीला दे.
हे नको पडायला म्हणतीये.
आई नाही खावा की हे आहे तर ठेव.
दे मग.
हे आले नाही तर खायला, मग बारके अंडे आहेत, लेकरं खातात म्हणून आईने दिले तर
ओ बया, शेंगा दिल्या मला, मी काय देऊ?
काय नका म्हणा.
त्यांना सवयच लावली नाही मी.
मागे हा मांडीवर बसले बघा तो का खाली बस म्हणतो, मांडीवर बसले म्हणतो.
शेंगा दिलो का आजीला? आजीला हा
आईला शेंगा दिलीस का? काय म्हणले आई? नको असं.
चला वाटा लवकर लवकर, भूक लागली आहे, जेवण करू दे आता. मस्त दही भाकर.
जिरे वाटून घेतले, आता लसूण वाटून घेते आणि मिरच्या शेंगदाणे टाकल्यावर मग हे जास्त वाटलं जात नाही. हो हा. काय बोला?
तुरीच्या शेंगा इथं शेंगदाणे करून दिल्यात तुरीचे. आयतं दिल्यात सुनबाईला.
हो का? कोथिंबीर घेऊ.
सुनबाईला कष्ट नको जास्त म्हणून.
लसूण जिरे वाटून घेतली की आता मिरची, मिरच्या ठेचली मग.
मग शेंगदाणे, हे मिरच्या तिखट नसतील की?
नाही म्हणून तर मिरची जपक जर घेतल्यावर कसं होईल, लय तिखट होतं. हो का, हो का, हो का, चोर साला शेंगदाणे भाजलेली घेऊन चालले बघा.
हो का,
ओ.
चटणी वाटायची ग बाई, चटणी वाटायची नाही.
टाकायचं. हा हा, थांब, देते दाबा. हा,
हा.
मी थोडे घेतले, तो थोडे खा. बघा मिरच्या आता शेंगदाणे मिक्स वाटून घेऊया.
तर या जेवण करायला. मी
मस्तपैकी आपलं मिरचू तयार झाले इथं.
बघा, शेंगदाणा मिरचू.
खलबत्त्यात वाटल्याने छान चव येते. मिक्सरला वाटून घेतले नाही मी, आईसारखं आज खलबत्त्यात मी मिरचू वाटले. दही.
बघा दही. इशूच्या आवडीचा आहे दही साखर. दही साखर खायचे का? खायचे का मिरची भाकर खायचे?
अरे बाप,
सगळंच खायचे.
आई बाबा या.
तर या न्याहारी करायला. बघा अशी सकाळची न्याहारी कुणा कुणाला आवडते.
हिरव्या मिरच्या सोबत दही.
त्या पारशीला देऊ नको जेवायला.
अरे आज आमची ईश्वरी पारुशी बसली आहे का, केस कापायचे म्हणून तिला शंभूच नाही घातला आज आम्ही.
तर या जेवायला.
खा.
बघा कुणा कुणाच्या आवडीचा बेत आहे. दही भाकर, शेंगदाण्याची चटणी, हिरवं मिरचू.
पोहे, इडली, डोसा खाऊन कंटाळा आला तर खावा मस्तपैकी झणझणीत हिरव्या मिरच्याचा ठेचा, दही, भाकरी. मिक्स करू,
शिळी भाकर जर दह्यासोबत असेल तर हे एक नंबर लागते आणखी,
मिक्स करू. हा हा घ्या.
ह्याच्यापेक्षा पण भारी लागते आणखी.
नाही नाही, आधी खावा मिक्स केलेलं.
माझ्या आवडीचा स्पेशल आहे ते तर
सर्वात जास्त आवडीचा शिळी भाकरी आणि दही मिरचू त्यांच्या आवडीचा.
शिळी भाकर.
चालू तर बघा या ईश्वरी सारखं दही साखर सुद्धा खायला.
जेव की रे तुम्ही वाढून घेतलं.
हा कशा आहे? ऐक मग कोण दिलं दही? हा आई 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 तिची आई ऐकू ना गेले का? दह्याची कांटोळी बसायला खाऊन का शेंगाची आत्यान दिलेल्या?
नाकाला लागलं दही चमच्यातलं बघा ते.
हा अरे बापरे, लय नखरेखोर आहे का आमची ईश्वरी हो. सकाळपासून शेंगावरच आहे आता त्या न मस्त हिरवे ओल्या शेंगाचं पाणी पिणार आहे गोड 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 गोड.
हां भाकर.
भाकर असू द्या दुरडीमध्ये, तुम्ही दही भाकरी खायना.